अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची थोडक्यात माहिती. 1. स्वामींचे नाव श्री स्वामी समर्थ चैतन्य चंचल भारती नरसिंह सरस्वती दिगंबर बुवा नरसिंह भान श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज. 2. स्वामींचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया. 3. महानिर्वाह दिन चैत्र वैद्य त्रयोदशी शके 1800 मंगळवार 30 एप्रिल 1858 रोजी वटवृक्ष मंदिरात देह ठेवला. 4. आवडते प्राणी गाय व कुत्रा. 5. नावडता प्राणी मांजर. 6. अक्कलकोट स्वामींना खालील गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. मोगऱ्याचे फूल, फुलाचा हार, खडीसाखर, पिवळ्या सोनचाफा, केवड्याची फुले, भगव्या रंगाची फुले. वृक्षारोपण केलेले स्वामींना खूप आवडते. प्राण्यांना अन्न दिलेले फार आवडते. 10. स्वामींना पेढे खूप आवडतात. नैवेद्यामध्ये स्वामींना पुरणपोळी, वांग्याची भाजी, कडंबोळी, चपाती, दूध शर्करा, आमटी या गोष्टी प्रिय आहेत. खीर, कांदा भजी, बेसनचे लाडू, फळांमध्ये डाळिंब, सीताफळ, सुकी केळी, काळी द्राक्षे, आंबा, चिक्कू, टरबूज ह्या गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. स्वामींना हिना अत्तर खूप प्रिय आहे. स्वामींच्या स्पर्शातून पावन झालेली स्थाने वटवृक्ष मंदिर, खासबाग खंडोबा देऊळ, हाक्याचा मारुती, बाळाप्पाचे घर, चोळाप्पाचे घर, अक्कलकोट येथील मठ, वटवृक्ष मठ, समाधी मठ, बाळाप्पा महाराज मठ, जोशीबुवा मठ, राजवैद्यतन मठ. स्वामींचा मंत्र श्री स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्र, छोटी पोथी, 21 अध्याय, श्री स्वामी चरित्र सारामृत. जपसंख्या 6 लाख. नित्यनियमाने उपासना, रोज ह्या पोथीतील 3 अध्याय व 11 माळी जप श्री स्वामी समर्थ. पोथीचा सप्ताह गुरुवारी चालू करावा. 11, 21, 51, 71, 108 अशी पोथीची पारायणे करावीत. 18. स्वामींनी भक्तांना आश्वासन दिले आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. श्री.